आई आई बघ अंधार सरून झालाय आता प्रकाश, भरारी घ्यायला सज्ज मी, खुले झाले बघ हे आकाश. आई बघ अंधार सरून झालाय आता प्रकाश, भरारी घ्यायला सज्ज मी, खुले झाले हे आकाश. यश पडले पदरी गेली ती निराशा, यश पडले पदरी गेली ती निराशा. सांग आपल्याही बाबांना पूर्ण झाल्या सगळ्या त्यांच्या इच्छा आकांक्षा, सांग आपल्याही बाबांना पूर्ण झाल्या त्यांच्या सगळ्या इच्छा आकांक्षा. फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून पंख मी भरवलंय, फिनिक्स पक्षाप्रमाणे राखेतून पंख मी भरवलंय. आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय, आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय. अजूनही आठवते मला तुम्ही शहराकडे धाडलं होतं, अजूनही आठवते मला तुम्ही शहराकडे धाडलं होतं. आणि शेतमजुरीचे पैसे देताना बाबांनी स्वतः सायकल घ्यायचे स्वप्न मात्र मातीत गाडले होते. होते डोळे पाणवलेले तुझे ते हुंदके पाहून, होते डोळे पाणवलेले तुझे ते हुंदके पाहून. समोर येतो बघ छोट्या भावाचा अश्रूने भरलेला चेहरा, दाराच्या पाठीमागे उभे राहून, दाराच्या पाठीमागे उभे राहून. तुमच्या सगळ्यांच्या अश्रूंना आज आनंदाने भरवलंय. आई तुझ्या संघर्षाने, आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय, आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय. शहरात येताच जणू मी परदेशी आली, शहरात येताच जणू मी परदेशी आली. आणि गावच्या साध्या भोळ्या वातावरणाला शहराची चमक जोरदार चपराक मारून गेली. कसा होणार आपला इथे निभाव, कसा बसणार जम, कसा होणार आपला इथे निभाव, कसा बसणार जम, विचार करून तेवढे निघायचा बघ रोज दम. चमचम करणाऱ्या त्या वेस्टर्न कपड्यांनी जणू डोळे डिपावले होते, चमचम करणाऱ्या त्या वेस्टर्न कपड्यांनी जणू डोळे डिपावले होते. भानावर येताच मात्र माझ्या फाटलेल्या ड्रेसच्या कोपऱ्याला मी चिंदीने लपवले होते, भानावर येताच मात्र म्हटलं फा-, फाटलेल्या ड्रेसच्या कोपऱ्याला मी चिंदीने लपवले होते. अंगावर येणाऱ्या वर्दीने आता साऱ्या वेस्टर्न कपड्यांनाच लाजवलंय, अंगावर येणाऱ्या वर्दीने आता साऱ्या वेस्टर्न कपड्यांनाच लाजवलंय. आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय, आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय. आठवते का आई तुला शिष्यवृत्तीसाठीची ती धडपड, परीक्षेचे पैसे भरायला केली किती पडझड. पोटाला चिमटा घेऊन मग एकच वेळ जेवायचे, पोटाला चिमटा घेऊन मग एकच वेळ जेवायचे. आणि पिझ्झा बर्गरच्या जमान्यात आई तुझं लेकरू अर्ध्या बिस्किट पुड्यावर दिवस काढायचं, अर्ध्या बिस्किट पुड्यावर दिवस काढायचे. आली होतीस तू भेटायला पुरणपोळी घेऊन, तोंड मात्र मीच गोड केले तुझे शिष्यवृत्ती मिळाल्याची बातमी देऊन. आली होतीस भेटायला तू पुरणपोळी घेऊन, तोंड मात्र मीच गोड केले तुझे शिष्यवृत्ती मिळाल्याची बातमी देऊन. आनंद अश्रूने भरलेल्या मी-, मारलेल्या त्या मिठीला आज पुन्हा डोळ्यात साचवलंय. आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलं.
आली होती अशी ही वेळ की अपयशी पदरात पडले होते. आली होती अशी वेळ की अपयशी पदरात पडले होते आणि वडिलांना आता कोणत्या तोंडाने सांगायचे मन ह्याच विचारात घडले होते. भरली होती बॅग मग पुन्हा घरी यायला, भरली होती बॅग मग पुन्हा घरी यायला, पण बसमधून जाताना कटाक्षाने पडक्या भिडेवाड्याकडे पाहिले होते. आठवली मग सावित्री माई आणि तिचे कष्ट, कशी ती उन्हात सावली होती. आठवली सावित्री माई आणि तिचे कष्ट, कशी ती उन्हात सावली होती. आणि रातभर मग छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर आंबेडकर वाचून निराशा मनात ऊर्जेची पंक्ती लावली होती, निराशा मनात ऊर्जेची पंक्ती लावली होती. याच सगळ्यांच्या आशीर्वादाने तर आज I P S व्हायचं ठरवलंय. याच सगळ्यांच्या आशीर्वादाने तर आज I P S व्हायचं ठरवलंय. आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय. आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय. होतंय सुरू आता एक नवीन पर्व, आहे नवीन उमेद, नाही कुठेच गर्व. माझ्यासारख्या अनेक भगिनी परिस्थितीशी झुंजताय, माझ्यासारख्या अनेक भगिनी परिस्थितीशी झुंजताय. येईल आपलाही दिवस म्हणून जिद्दीने लढताय, येईल आपलाही दिवस म्हणून जिद्दीने लढताय. अशाच लढणाऱ्या हातांचा आता ढाल व्हायचंय आणि प्रत्येकाच्या मनात आदराने नाव नाव राहील असं कर्तृत्ववान व्हायचंय. काढ दारी रांगोळी आज कर रोषणाई, म्हणू दे सारा गाव, घर जणू महलावानी सजवलंय, घर मन जणू महलावानी सजवलंय. आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय. आई तुझ्या लेकीच्या संघर्षाने आज परिस्थितीला हरवलंय. धन्यवाद. अजून एक छोटीशी कविता मी सादर करू इच्छितो. ही दोन हजार सोळा साली मी लिहिली होती. ही आता सगळे जरा सिरियस झाले तर थोडी कॉमेडी कविता आहे. कवितेचं नाव आहे मनातली ती. इथे बहुतेक लोक लग्न झालेले आहेत, तर त्यांच्यासाठी डेडिकेटेड आहे. लग्नाच्या पहिल्या एक दोन सालात अप्सरा वाटणारी कालांतराने जेव्हा बायको बनते तेव्हा मन मात्र हळूच कुजबुजते, हो रे गड्या, प्रत्येकाच्या मनात एक दुसरी ती असते. सकाळी चाकरीला जाताना दिलेल्या फ्लाइंग किसेसचे रूपांतर जेव्हा चार टोमण्यांमध्ये होते, सकाळी चाकरीला जाताना दिलेल्या फ्लाइंग किसेसचे रूपांतर जेव्हा चार टोमण्यांमध्ये होते तेव्हा मन मात्र हळूच कुजबुजते, हो रे गड्या, प्रत्येकाच्या मनात एक दुसरी ती असते. प्लॅटफॉर्मवर लागलेल्या पंधरा डब्या गाडीच्या गर्दीतही जेव्हा महिला डब्यात नजर भिरभिरते, प्लॅटफॉर्मवर लागलेल्या पंधरा डब्बा गाडीच्या गर्दीतही जेव्हा महिला डब्यात नजर भिरभिरते तेव्हा मन मात्र हळूच कुजबुजते की हो रे गड्या, प्रत्येकाच्या मनात एक दुसरी ती असते. ऑफिसला नेहमी रागाच्या स्वरात खेकसणारी सहकर्मी कर्मी जेव्हा नकळत पाहून गोड हसते, ऑफिसला नेहमीच रागाच्या स्वरात खेकसणारी सहकर्मी जेव्हा नकळत पाहून गोड हसते आणि दुपारच्या जेवणात जेव्हा सहकार्याच्या बायकोची भाजी जास्त रुचकर लागते, दुपारच्या जेवणात जेव्हा सहकार्याच्या बायकोची भाजी जास्त रुचकर लागते तेव्हा मन मात्र हळूच कुजबुजते की हो रे गड्या, प्रत्येकाच्या मनात एक दुसरी ती असते, प्रत्येकाच्या मनात एक दुसरी ती असते. सायंकाळी बागेच्या कोपऱ्यात तरुण जोडप्याला पाहून जेव्हा जळते, सायंकाळी बागेच्या कोपऱ्यात तरुण जोडप्याला पाहून जेव्हा जळते आणि घरी थकून सुटकेच्या निश्वासाच्या प्रतीक्षेत असताना आणि घरी थकून सुटकेच्या निश्वासाच्या प्रतीक्षेत असताना जेव्हा दिसभराच्या गाऱ्हाण्यांची भरीमार पडते, जेव्हा दिसभराच्या गाऱ्हाण्यांची भरीमार पडते तेव्हा मन मात्र हळूच कुजबुजते की हो रे गड्या, प्रत्येकाच्या मनात एक दुसरी ती असते.
असाच दिनक्रम चालू असताना अचानक एक दिवस नजर थबकते. रस्त्यालगतच्या त्या फुटपाथवर एक अर्धांगिनी तिच्या आजारी नवऱ्याला दोन घास भरवताना दिसते. रस्त्यालगतच्या त्या फुटपाथवर एक अर्धांगिनी आपल्या आजारी नवऱ्याला दोन घास भरवताना दिसते, तेव्हा ऊर मात्र भरून येतो आणि आपल्याच घरची लक्ष्मी डोळ्यांसमोर दाटते. कितीही भांडली, कितीही रुसली की तरी तीच पाठीशी उभी असते. आयुष्याच्या प्रत्येक सुख दुःखात फक्त तिचीच साथ असते. आणि मन मात्र हळूवारपणे आता म्हणतं, हो रे गड्या, प्रत्येकाच्या मनात फक्त एकच ती असते. आणि हो रे गड्या, प्रत्येकाच्या मनात फक्त एकच ती असते. धन्यवाद.